आम्ही आता साप शोधतोय.
साप घेऊन फिरायचे आता.
ऋषी आला की साप निघाला. तर आता तुम्हाला
ऋषी दाखव, ऋषी त्यामुळे साप.
हे चिकना.
तिकडे जाऊ दे खाली.
ओके सर, ये दादा.
आता झाला हा एक आणि हा एक, हा दोन्ही कन्फ्युजन आहे. हा दोघात कन्फ्युजन आहे. आणि Hey guys, welcome to my new blog. तर आता आज तारीख आहे 23. अभि नीट दाखव असं, 23 तारीख. तर आज आम्ही गणपतीची तयारी चालू केली दरवेळेसप्रमाणे. चला, तुम्हाला आता दाखवतो काय काय तयारी आहे आणि कसं कसं होतं आहे. फवारणी केलेली आहे. सो आज लहान कार्यकर्ते, नवीन पिढी गवत काढते. हाय करा बे, हाय करा.
हाय हाय हाय. ही गवत आहे. हाय, गवत आहे. ही गवत गवत गवत.
हो का?
कळतंय ना?
आणि ते कचरा टाकतोय. ह्यावेळेस ह्याला अध्यक्ष केला आम्ही शार्दूलला, कारण का ह्यांना जरा नवीन पिढीचा आहे आणि सगळे पुण्याला असतो, ही बार्शीतच आहे. सो ह्याला अध्यक्ष केलेला आहे. दोघं आज आज दोघं जण आहेत. तर ते काय काय होतंय, कसं कसं होतंय, तुम्हाला बोलतो पुढे. बुकची पण एकदा पूजा केलेली आम्ही, का सगळंच आजपासून चालू केलंय. अँड काय बोलतात ते, पाहुणे आले आमच्या घरी, काय म्हणतात त्याला, हां, पावती बुक केली पूजा. लाईटिंगचं इथं सेटअप होईल आहे. इथं पूर्ण गेल्या वेळेसारखं लाईटिंगचा सेटअप इथं नाही. यावेळेस मंदिरावरून असं लाईटिंग आहे. हे काढायचं आहे सगळं, नवीन लावायचं आहे. ह्याला कलर काम करायचं आहे. हे पूर्ण क्लीन करायचं आहे आज सगळं. ते चालू आहे त्या बारक्यांचं काम. आता आम्ही 5-6 जण आहेत. हे पूर्ण सगळं काढायचं नवीन. साऊंड जरा आपला आधीपासूनच आहे. हे अण्णा काल आलाय. तयारी बियारी झाली. वर्गणी तर काय ऑनलाईनच घेतली आम्ही सगळी. उगं पावत्या म्हणून नावाला पावती बुक घेतली आम्ही आता. तर चला आता तो भीतो भीतो सगळं माकारा बराच कुंभ आले रे आले. चल, भेटू 5 मिनिटांनी. तर आता धुवायला चालू केले आम्ही. अध्यक्षांनी आम्हाला काम सांगितलेलं आहे, तो आम्ही काम करतोय. सगळेजण काम करतायत, पण अध्यक्ष काय काम करत नाही. लांब जा, लांब जा जरा.
अध्यक्ष इथं उभारलाय फक्त.
अध्यक्ष तो आहे सौरभ शार्दूल.
सौरभ.
बंद कर केला आता. दुपारी जेवण बिवण झालं सगळं फुल दिसतं क्लिअर.
दिसतंय.
जेवण ते झालं, आता निघालो आम्ही वर्गणी मागायला.
पट्टी मागायला.
हे अध्यक्ष कंटिन्यू असतात आमच्यासोबत.
दाखव बुक. काय काम नसलं तर आणते ते.
वर्गणी मागतो सगळ्यांना. चला बघू कसा कसा रिस्पॉन्स आणि लगेच येतात का वेट करायला लावतात.
वाटतंय आठवीला येतो.
हो असा मोठा झालाय पहिले. ए गणपती बाप्पा मोरया.
किती रे का?
1001 आहे. उद्घाटन तर झालं चांगलं. चला आता आता मंडळाच्या घरी वर्गणी मागायला आलोय आणि चहा प्यायला लागलोय आम्ही.
चहा.
पाणी दिले, चहा पितोय. आता चहा पितो. समोरच्या घरात पण एकदा चहा झाला, ह्या घरात पण एकदा चहा झाला. आता इथं चहा पितो आणि पुढच्या आपला पुढच्या घरी जातो.
घरी चहा प्यायला.
पुढच्या घरी पण चहा. पैसे बिशे सगळ्यांचे जमा झाले, आता द्यायला लागलेत हळूहळू. चला आता पुढच्या घरी बोलू. हे गाईज, हे गाईज, हे गाईज, आता एक मी नवीन खरेदी केलेली आहे ड्रोन. तुम्ही पाहू शकता, चायनाच आहे आणि का स्टार्टिंगला मी चायनाच घेतलाय. अनबॉक्सिंग आमच्या अध्यक्षाच्या हातात ना अनबॉक्सिंग करतोय. हा रिमोट चायनाच आहे.
बस वा.
हा ड्रोन आता बघू आपण ट्राय करू, कारण का आता गणपतीचा परवा आगमन आहे, तर त्यासाठी ड्रोन तर लागणारच व्हिडिओ क्वालिटीसाठी सगळं आहे. हा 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 मेरी जान. थांब, पहिले ही कर की त्याला मोबाईल आपण कनेक्ट. थांबा, आम्ही कनेक्ट करतो, थांबा.
The next day.
दुसरा दिवस आहे आज. आम्ही आलोय गणपती बुक करायला. गणपती बाबा कसा आहे आता गणपती बुक करतो आणि तुम्हाला पण दाखवतो. चला, आता झाला हा एक आणि हा एक, हा दोन्ही कन्फ्युजन आहे, हा दोघात कन्फ्युजन आहे. आणि का हा गणपती मंडळाचा आहे, हा एक तर हा एक, ह्या दोन्हीपैकी अध्यक्ष काय म्हणतात तुम्ही, कोणता करायचा दोन्हीपैकी? हा बुक करायचा हा बुक करायचा?
अरे दाखव तरी.
तर हे सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणे हा बुक झालेला आहे आमचा चिंतामणीचा गणपती. आता कॉलनीत निघालाय साप. आम्ही आता साप शोधतोय.
साप घेऊन फिरायचे आता.
ऋषी आला की साप निघाला. तर आता तुम्हाला दाखवतो साप.
ऋषी दाखव ऋषी, त्यामुळे साप.
हे बघा, हे चिकना चिकना आहे एवढा.
हा, हे सगळे इंजिनियर आहेत. ना कोणाला जॉब आहे ना धंदा आहे. साप बघायला सगळेजण थांबले आहेत. हे पण इंजिनियर आहे, हे पण इंजिनियर आहेत चार, ही एक आणि मी एक.
ते वरचे दाखव, वरची वरची वरची.
सगळे थांबलेत. अर्धा तास झाला इथंच बसलो आम्ही टाइमपास करत. होय, सिव्हिल इंजिनियर आहे प्रॉपर. काम ना दाम साप बघत बसला आहे.
ते नाही, CS engineer आहे तो.
CS आहे, CS. ही ऋषी सिव्हिल आहे. मला सापडला नाही तिथला. आम्ही काम चेंज केलं, साप सोडायचं सोडलं आणि डेकोरेशन चालू केलं. लाईटिंग काल लागली, मंडप लागला. आता वरनं सोडायचं उद्या. तिथं एक कमान येणार. हे सगळं मॅनेजमेंट आदित्यकडे आहे डेकोरेशनचं. चला आता डेकोरेशनचा एक व्हिडिओ करतो. पहिला प्रयत्न आमचा चुकलेला आहे पूर्ण. सगळं लावलं होतं, परत काढलं. तर आता दुसरा प्रयत्न सौरभ फोटो बघून करतोय की फोटो पाहणार मग करणार. डिंग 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 डिंग. हा, हा एकच गणपती आमच्या मंदिराचा. एक पुढे एक आमचा असतं लहान गणपती. मुशक मामा, मुशक मामा, जेवलास का? हे इथं लावायचं सम ते काढायचं आहे ना गणेशाय नम
कुठलं हा?
नमः पार्वती पते हर हर महादेव.
माझा समर्थाचा फोटो ह्याच्यात काय काय नाही.
कुठं आहे?
मागणं बघ, ही खालचं हाय असं ते ही आहे, एवढंच आहे खालचं. आणि ही उभं बघ, उभं जास्त आहे. ही उभंच आहेत असे, पण ते वरच कळ नाही कसं आहे वरचं नेमकं.
वरचं कसं आहे?
ते वरच्याचा फोटो नाही का आपल्याकडे?
मग रे आता काय करायचं?
तर करू काहीतरी.
छोटं लाव की मग.
बरं नाही बसलं तर चुकीचं मग. बस आहे, ठीक आहे, हेच आहे.
हेच नाही सौरभ बाळा, एवढं नव्हतं पॅक. मी काय म्हणतो, मध्ये छोटे आहेत, मध्ये छोटे आहेत. हा, हे असं आहे.
हे बरोबर आहे असं काय.
हा, चुकतंय काहीतरी आईला.
थांब.
सांग रे जरा.
मला काय वाटतंय, हे जे आडवं आहे का, हे बारके आहेत, हे आहेत पाईप.
मग तुला तीच बोलतोय मी. ही लावायचं कसं?
अबे लावायचं कसं म्हणतोय हे पाईप. चला आता अजून एकदा ट्राय करतो आणि तुम्हाला बोलतो. आता अध्यक्षाला अध्यक्षकडनं बघू आपण काय होतंय. तर इथनं पाईप हरवलं आमचं, म्हणजे हे हरवलंय.
आहे का? बघितलंच नाही का तुम्ही?
सापडलं. हे झालं पूर्ण.
हा, तीनच आहे ना?
आणि हे पुढच्या साईडचं आहे. आगे के साईड का ए या का.
थांब थांब, खालचं लावू दे, वरचं नको लावू. सर.
हे झालं रे झालं. आता एक क्लिप लाव इथं पुन्हा.
आता पॅक कर की सगळं लूज लावलं.
वरण मार.
झालं झालं झालं.
मी काल तुम्हाला दाखवला होता एक नवीन ड्रोन घेतलाय मी. तर काल रात्री आम्हाला क्लिअरिटी समजली नाही, तर आता उडून पाहतोय आम्ही ड्रोन. धर मोबाईल, माझा मोबाईल पकड. ये इकडे, आता तुम्हाला ड्रोन दाखवतो. दिसतं ना क्लिअर ते? ए चांगल्या बोले कुहू, चांगल्या बोले कुहू, चांगल्या बोले रुद्र.
हे ही त्याचा बॉक्स आहे.
नाही, रिमोट आहे हा.
सॉरी, ही ही दे, ही त्याचा बॉक्स आहे. ही त्याच्या डिटेलमध्ये सगळं चार्जिंग केबल ते सगळं आहे आहे त्याचा बॉक्स. कमेंटमध्ये सांगा ही कसं उडवायचा. ही आपला ड्रोन स्टार्ट केला आहे त्यांनी आता. हे लाईट दिसतात ना तुम्हाला, त्या तीच.
हं.
तिकडे जाऊ दे खाली.
ओके सर, येस दादा.